धनंजय मुंडेंचा राजीनामा अद्याप झालेला नाहीये. सातत्यानं रोज आरोप होत आहेत. त्यांनाकडून सांगितलं जात आहे चौकशी सुरू आहे. महिना दीड महिना झाला. त्यामुळं आता मस्साजोगमधले सुद्धा लोक उद्यापासून आंदोलन करणार आहेत, उपोषणाला बसणार आहेत. तर दुसरीकडे सरकारमध्ये जे देखील काही अहवाल जो आहे तो समोर आलेला नाही आहे.
आरोपी पण
जे काही त्या जाऊन आले त्या गावातल्या लोकांच्या ज्या भावना, त्याची तीव्रता बघितल्याच्या नंतर आहे काही सेल्फ असेल अशी व्यक्तीच्या पदावर अजिबात राहणार नाही. सबंध राज्यामध्ये एवढा त्याचा हल्ला होतो लोकांच्याकडनं, तरीसुद्धा सत्तेवर आपण जायचं ही जी भूमिका घेऊन याचे शेवटी परिणाम हे राज्यात दिसते.
परंतु सर, अजित पवार स्वतः म्हणतात आहेत की जर धनंजय मुंडे तर त्यांना आम्ही त्यांचा राजीनामा घेऊ. अजूनपर्यंत ते दोषी अजित पवार सातत्याने म्हणतात.
त्यांच्याकडे माहिती जास्त असते, माझ्याकडे नाही आहे. पण माझ्याकडे ही माहिती की यापूर्वी काही लोकांच्या संबंधी अशा आरोप झाले की आल्याच्यानंतर त्यांना सत्ता सोडावी लागली आणि चौकशी झाली.
नाही, म्हणजे नैतिकतेच्या मुद्द्यावर त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे.
असा की नैतिकता आणि या सगळ्याचा काही संबंध आहे असं मला जाणवत आणि त्यावर कशाला ते भाषा करेल.
पवार साहेब, काही का विशेषतः साहित्य संमेलनाच्या निमित्तानं का होईना मोदींच्या इथे तुमचा.